महाराष्ट्राच्या विधानभवनात सर्वाधिक वेळा निवडून आलेले आमदार म्हणजे गणपतराव देशमुख. सांगोला इथून तब्बल अकरा वेळा ते निवडून आले होते आणि त्यांचेच नातू बाबासाहेब देशमुख हे या विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत, विजयी झालेले आहेत. ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. मला सांगा, गणपतराव देशमुख यांच्याकडे सगळे सर्वपक्षीय लोक जे आहेत ते आदराने बघतात, कारण त्यांचं तसं कार्य मोठं होतं आणि एक विक्रमही त्यांनी रचलेला आहे की महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये जवळपास अकरा वेळा ते निवडून आलेले आहेत. आपण पहिल्यांदा आमदार झालेला आहात आणि विधिमंडळाच्या सगळ्या कामकाजामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण एक मागणी केलेली आहे गणपतराव देशमुख यांच्या स्मारकासंदर्भात, काय त्याविषयी माहिती सांगा?
निश्चितपणे मागच्या पंचवार्षिकमध्ये बऱ्याचशा लोकप्रतिनिधींनी स्वर्गीय आबासाहेबांचं स्मारक हे विधी भवनाच्या प्रांगणात व्हावं अशी मागणी केली होती. त्यामध्ये प्रामुख्याने आजचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी सुद्धा मागणी केली होती. त्यावेळेस ते विरोधी बाकावरती होते. हा आमच्या तालुक्याचा आणि महाराष्ट्राचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ज्या माणसाने अखंड जीवनभर गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी वर्गाचं प्रतिनिधित्व केलं, वंचित घटकांना न्याय मिळवून दिला आणि या राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये तो विक्रम केलेला आहे. सर्वाधिक वेळा एकाच पक्षातून एकाच मतदारसंघातून ते निवडून आले आणि मग त्यांचं स्मारक विधिमंडळाच्या विधिभव विधानभवनाच्या प्रांगणात व्हावं अशी मागणी आहे आणि त्याचं स्मरण मी करून दिलेलं आहे. निश्चितपणे हे सरकार त्याची दखल घेईल आणि लवकरात लवकर ते काम चालू करेल असा मला विश्वास आहे.
यापूर्वी देखील अशा पद्धतीची मागणी करण्यात आली होती.
हो, बऱ्या अनेक लोकप्रतिनिधींनी सभागृहामध्ये ती मागणी केली आणि देवेंद्रजींनी सुद्धा स्वतः तो मुद्दा उचलून धरला होता.
तुम्ही दुष्काळी पट्ट्यातून येता, आता इथून पुढे कशा पद्धतीने भूमिका राहील, कशा पद्धतीने मुद्दे मांडले जातील आणि एकूणच त्याविषयी काय सांगाल?
निश्चितपणे दोन हजार एकोणीस पूर्वी सांगोला तालुक्यातील टेंभू म्हैसाळ योजना असेल, नीरा उजवा कालवा असेल, या माध्यमातून सत्तर टक्के शेतजमिनी ओलिताखाली आलेले आहेत. काही गावं टेंभू म्हैसाळची वंचित आहेत, त्याच्यामध्ये समावेश करून घेणं आणि चौदा गावांचा समावेश हा सांगोला उपसा सिंचनमध्ये झालेला आहे. त्यासाठी सरकारने आठशे त्र्याऐंशी कोटी मंजूर केलेले आहेत. त्याचं काम लवकरात लवकर करून देणं ही माझी सरकारकडे मागणी असेल आणि ते त्याचा पाठपुरावा करून मी ती कामं लवकरात लवकर करून घेऊ.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसा, मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Nagpur.